ब्रह्मकमल फुललेलं आहे.
सर्वांनी आम्ही पूजन केलं आणि गणपती बाप्पांना वाहिलं.
तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे ते म्हणजे आमच्या बारक्या मामांच्या आमच्या घरी. तर तिथे आता ब्रह्मकमल फुललेलं आहे आणि ते म्हणजे आता वाजलेले आहेत जवळजवळ 11, 10:45च्या ह्याच्या दरम्यान ते फुललेलं आहे आता. आणि ते पूजन वगैरे सर्व आता करून गणपती बाप्पांना आता ते वाहणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया.
तर मित्रांनो, हे आहे आता ब्रह्मकमलाचे इथे झाड आहे आणि त्याला ब्रह्मकमल आलेले आहेत. त्याला आता सर्व कणा वगैरे घातलेले आहे, पूजन बाकी आहे, कारण रात्रीच्या वेळीच हे सर्व ब्रह्मकमल फुलतात. तर पहिले इथे कल होता ह्याला, तर ते आता फुललेले आहेत आस्ते आस्ते. म्हणजे हे बघा, पाहू शकता. तर अशा पद्धतीने आतमध्ये गादीसारखं सुद्धा म्हणजे ब्रह्मकमलाच्या आतमध्ये फुलात पाहू शकता. म्हणजे कशी नाजूक व्हाईट कलरमध्ये आणि सफेद कलरमध्ये हे फूल आहे आणि पाहण्यासारखं फूल आहे. तर एक पानाला हे कल येतात आणि पानाला हे फुलतात. खरंच म्हणजे पाहण्यासारखं हे फूल आहे आणि सुगंध एवढा आहे की इथे पूर्ण आजूबाजूला पूर्ण आपण हा ब्रह्मकमलाचा सुगंध पाहू शकता. आणि माझ्या मामाच्या घरी झाडाला ब्रह्मकमल फुललेलं आहे आणि सर्वच आहे तिथे. एक बेलाचं झाड पण आहे, सर्व काही तिथे आहे. बघा, आतमध्ये आपण फुलामध्ये पाहू शकता कसं म्हणजे हे परागकण आहेत आतमध्ये आणि म्हणजे गादीसारखं आतमध्ये आपण पाहू शकता किती नाजूक सर्व असं फुल आहे. तर आपण हे पावसाळ्यातच जास्त म्हणजे फुलतात, पण जसं त्याला नवीन नवीन कोंब याने पानाला येतात त्याला ते कलं आलेले असतात. म्हणजे ते कळ्यांना फुलाला तरी जातात, म्हणजे 5-6 दिवस तरी जातात ते व्यवस्थित व्हायला. तर आपण असं हे ब्रह्मकमलाचं फूल आपण पूर्ण पाहिलं आणि आता पूजन वगैरे सर्व करणार आहोत. आणि आता वाजलेले आहेत म्हणजे पूर्ण तरी 10:45 वाजलेले आहेत आणि ह्याच दरम्यान ते फूल पूर्ण फुललेलं आहे, ते पाहायला मिळतं.
हर हर महादेव.